मग पुढच्या अध्यायामध्ये जी कथा आहे ती कथा अशी की तिथं रुद्राभिषेकाचं महत्त्व सांगितलेलं आहे. मग रुद्राभिषेकाचं महत्त्व सांगताना त्या राजाच्या दरबारामध्ये एकदा नारद मुनी येतात, पराशर येतात आणि पराशर असं सांगतात की राजा येतो तो म्हणतो की माझा मुलगा आणि आमच्या मंत्र्याचा मुलगा हे दोघंही असे आहेत की त्यांना किती दागदागिने दिले तर ते त्यांना नकोच वाटतं, ते काढतात ठेवून टाकतात आणि ते फक्त रुद्राक्षच अंगात घालतात. ते हे नेमकं असं कसं, पण हा तर राजपुत्र आहे, असं बरोबर नाही. ते एकदा मला याचं काहीतरी पुढचं भविष्य मला सांगा तुम्ही. मग त्यावेळेला ते बघतात पराशर ऋषी आणि ते सांगतात की अरे राजा, तुझ्या मुलाचं आयुष्य खूप कमी उरलंय आणि तो मुलगा जाणार आहे. हे ऐकल्याबरोबर राजाला अशी भोवळ येते आणि मग राजा म्हणतो की सावध झाल्यावर म्हणतो की आता यातनं तुम्हीच काय ते मार्ग काढा आणि या संकटातनं वाचवा. मग तिथं पराशर ऋषी सांगतात की त्याला सांगतात की 100 शतरुद्री करायची. मग ही शतरुद्री जी आहे या शतरुद्रीच्या ह्याच्याने तुझ्या मुलाला रोज तो अभिषेक करायचा आणि मग त्याच्याने स्नान घालायचं. आता ही शतरुद्री, आता अभिषेकामध्ये सुद्धा जसं वेगवेगळे प्रकार की आपण काय करतो की कधी कधी आपण जे वेगवेगळे जे फळाचे रस जे आपण वापरतो त्याच्याही मागचं कारण हेच आहे की कुठल्या फळाने काय असतं, कुठल्या फळाने काय फल मिळतं यानुसार. आणि मग ज्या वेळेला दर्भ असतं, दर्भ आपण पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने अभिषेक केला तर नेमकं काय होतं. प्रत्येक गोष्टीला वेगवेगळं वेगवेगळं कारण आहे. जसा अभिषेक कशाचा, तो ऊसाच्या रसाचा होऊ शकतो, बाकी नारळाच्या पाण्याचा होऊ शकतो, पण या प्रत्येकामागं काही ना काही कारण मीमांसा दडलेली आहे की आपण हा अभिषेक केला तर नेमकं यातनं आपल्याला काय फळ मिळणार, यातनं आपल्याला काय मिळणार. मग त्या त्यानुसार आपल्या मनामध्ये काय काय धारणा आहे किंवा आपल्या मनाला आपल्याला काय पाहिजे त्या त्यानुसार आपण तो अभिषेक त्या त्या द्रव्याने करणं हे इष्ट असतं. मग इथं शतरुद्री सांगितली, राजाने विद्वान सगळे बोलवले, 100 विद्वान बोलवले आणि त्यांच्या करवी ही शतरुद्री चालू केली. मग ही शतरुद्री चालू केली, नेमकं शतरुद्रीचा शेवटचा दिवस आणि त्यावेळेला असं झालं की हा राजकुमार एकदम त्याला भोवळ आली, चक्कर आली आणि तो पडला. जसाही पडला की पराशरांनी काय केलं, त्या शतरुद्रीतलं तीर्थ घेतलं, त्याच्या अंगावर शिंपडलं, तो सावध झाला. तो सावध झाला आणि मग सगळं तिथं आनंदी आनंद झाला. मग नारद महर्षी आले तिथं आणि मग त्यांनी सांगितलं की बाबा प्रत्यक्ष यमाचे दूत ह्याला न्यायला आले होते, पण शिवदूतांनी येऊन त्यांना इथनं मारून परत पाठवलं आणि सांगितलं की नाही, तुम्हाला आता त्याला नेता येणार नाही. या पद्धतीचा रुद्राध्यायाचा सुद्धा वर्णन इथं केलेलं आहे. आणि हे दोन अध्याय मी थोडेसे संक्षिप्त स्वरूपात एवढ्या करता सांगितले, कारण हे दोन्ही अध्याय शिवलीलामृतामध्ये आपण सविस्तरपणे याचं वाचन नेहमीच आपण करत असतो.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.